स्मॉल लेटर्स आणि कॅपिटल लेटर याचा आज आपण जिल्हा परिषद शाळा एकलाराच्या वतीनं एक साधा सोपा खेळातून मुलाचं कसं इंग्रजीबद्दल दृढीकरण होते त्याबद्दल एक खेळ खेळूया. खेळ सोपा आहे, सगळेजण घरी तो खेळ खेळतो. चल मनीष.
Capital R, small R.
शाबाश. गोविंदा.
Capital M, small M.
Capital H, small H.
चल, आनंद.
Capital H, small H. Capital M, small M.
जर पायऱ्या ठेवायचा, दुरून पाय ठेवायचा. हां, इथून इथून टाकणार. हसायचं नाही.
Capital S, small s.
चल मनीष, पुन्हा समोरून इथे ये, इथे इथून टाकायची. कोणत्या याच्यावर टाकायचं समोर. हां हां, यल घे.
Capital L, small L.
इथून टाकायचं.
Capital C, small C.
Capital D, small D.
Capital H, small H. Capital G, small g. Capital A, I, small I.
चला पुन्हा इथं चाल गायत्री समोर.
Capital H, small h.
इकडे टाका काही, इकडे खालचे राहिले ना. हां, चला आनंद.
K.
U.
Capital W, small W.
समोरून टाक थोडंसं, समोर ये. इथून टाका सर. हां, अलीकडे टाकायचं.
Capital P, small p.
Govinda इकडे ये गोविंदा.
Capital T, small t.
Ganesh.
Capital Q, small q.
चला आनंद.
Capital O, small o.
चल मनीष.
Capital I, small I.
चल गायत्री.
Capital K, small k.
चला इकडे पाठीमागे ते दिसला पाहिजे.
Capital L, small l.
चल आनंद, समोरून ये. इथून टाक. नवीन नवीन टाकायचे, एकच एक नाही टाकायचं.
Capital I, small I.
Capital J, small j.